सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
नडगांव जिल्हा परिषद गटात पांडुरंग बरोरा यांचा झंझावती प्रचार दौरा. शहापूर विधानसभेमध्ये लक्षवेधी ठरणाऱ्या नडगांव जिल्हा परिषद गटात चौदा नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शहापूर विधानसभेचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचा झंझावती प्रचार दौरा संपन्न झाला. जिल्हा परिषद गटातील नडगाव, शिरगाव, लेनाड, नेरोळी, जांभे, शेंद्रुण, थिले, टेंबरे, दहिवली, भागदर, कलगाव, चिंचवली, गोकुळगाव, बाजारपाडा, शेरे, शेई या भागामध्ये महाविकास आघाडीच्या शेकडो पुरुष व महिला कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सदरचा दौरा पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील यांनी नुकताच महाविकास आघाडीचे उमेदवार बरोरा यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर कुणबी समाज उन्नती संघ मुंबई शहापूर शाखेकडून देखील बरोरा यांना नुकताच पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. प्रचारातील मुसंडी आणि मतदारांचा मोठा पाठिंबा पाहता महाविकास आघाडीचे उमेदवार बरोरा यांची नौका पैलतीरी जाणार असा ठाम विश्वास राजकीय जाणकार वर्तवित आहेत. दौऱ्यादरम्यान शेंद्रुण नाक्यावर जेसीबीच्या सहाय्याने महाविकास आघाडीचे उमेदवार बरोरा यांच्यावर पुष्पवृष्टी करून फटाक्यांची आतषबाजी करून बरोरा यांचे भव्य स्वागत करण्यात आले. तसेच शेंद्रुण गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व गावातील महिलांनी त्यांचे औक्षण करून त्यांना पाठबळ दिले. या प्रसंगी महाविकास आघाडीचे रवींद्र पाटील, मारुती दांडकर, एकनाथ सपाट, योगेश भोईर, स्वानंद शेलवले, निलेश पाटोळे, सोमनाथ शिर्के, अंकुश भोईर, निलेश विशे, अजित पाटोळे, राजेश भोईर, अनंत वडवले, रवींद्र घणगाव, दत्तात्रय पाटील, हरिश्चंद्र पाटील, जनार्दन पाटील, अजित पाटोळे, शिवराम निचेते, शिवराम वालिंबे, राजेंद्र पाटोळे आदी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी या प्रचार दौऱ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांना विजयी करण्याचा चंग बांधला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.